नमस्कार, अनुभूती टॅरेटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे कलेक्टिव्ह रीडिंग करणार आहोत आणि त्याद्वारे पाहणार आहोत तुमच्या स्थितीमध्ये तुम्ही काय करायला हवं. आजचं हे कलेक्टिव्ह रीडिंग असल्यामुळे ह्याद्वारे तुमच्याकरिता एखादा संदेश असू शकतो किंवा संपूर्ण रीडिंग तुमच्याकरिता असू शकतं. आपण ही टी लीफची आणि ओशो टॅरोची ही कार्ड्स आजच्या या रीडिंगकरिता वापरणार आहोत. तुमच्या स्थितीमध्ये अनुभूती टॅरेटचे जे कोणी व्ह्युअर्स आहेत त्यांच्या स्थितीमध्ये काय करायला हवं त्यांनी? Courage, guidance, new vision, change आणि बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे कंट्रोल. ही कार्ड्स काय सांगतायत? आपण ह्या कार्ड्सना सुद्धा घेऊ आणि एकत्रित सगळं वाचन करू. मॅरेज, ॲरो, सेलिब्रेशन आणि ड्रॅगन. बॉटम ऑफ the डेकचं card आहे कॉइन्स. हे कार्ड सांगतंय की तुम्हाला एक मोठं पद मिळालेलं आहे, तुमच्यावर खूप मोठी जबाबदारी आहे आणि त्याद्वारे तुम्हाला पैसा मिळू शकतो. तुम्ही जे काही करत आहात, जी काही महत्त्वाची भूमिका तुम्ही करत आहात, त्यामध्ये तुमच्याकरिता अनेक द्वारं खुली केली जात आहेत, ज्याद्वारे तुमच्याकडे खूप पैसा येऊ शकतो. आता पाहूया तुमची जी ही स्थिती आहे त्यामध्ये तुम्ही प्रगती कशी करू शकता, तुमच्या स्थितीमध्ये तुम्ही काय करणं आवश्यक आहे. तर हे जे कार्ड आहे करेजचं, ते कार्ड सांगतंय साहस दाखवा. तुम्हाला जे काम अवघड वाटतं ते तुम्ही करू शकता, तुमच्यामध्ये ती क्षमता आहे. ह्या कार्डमध्ये दाखवल्याप्रमाणे तुमच्याकडे इतरांना बरं करण्याचं सामर्थ्य आहे, तुमच्याकडे इतरांना मार्गदर्शन करण्याचं सामर्थ्य आहे आणि तुम्ही स्वतःला सुद्धा एका वाईट स्थितीमधून खूप चांगल्या ऊर्जेमध्ये नेण्याचं सामर्थ्य दाखवता. तुमच्यामध्ये ती कला आहे की खूप वाईट स्थिती असली तरी त्याला त्या अवघड परिस्थितीला सुद्धा सुंदर कसं करता येईल हे तुम्हाला बरोबर जमतं. तर तुम्हाला इथे सांगितलं जातंय की तुमची स्थिती जी काही आहे त्यामध्ये तुमच्यावर खूप मोठी जबाबदारी आहे, तर तिथे साहस दाखवा, अनुभव घ्या आणि त्या अनुभवातून शिकून पुढे जात राहा. कारण जबाबदारी जितकी मोठी आहे तेवढे तुम्हाला अनेक संकट येऊ शकतात. संकट म्हणण्यापेक्षा वेगवेगळी चॅलेंजेस, म्हणजे ज्या गोष्टी तुम्ही पूर्वी केलेल्या नाहीयेत तर त्या करणं म्हणजे संकट तुम्हाला वाटू शकतं. कारण आत्तापर्यंत तुम्ही वेगळ्या पद्धतीने जर काही करत होतात काम आणि अचानक तुमच्यावर ही खूप मोठी जबाबदारी आलेली असेल तर अशा वेळी ती जबाबदारी पूर्ण कशी करायची ह्याकरिता साहस लागतं. म्हणजे मी करू शकतो हे सतत स्वतःला सांगावं लागतं आणि तेच तुम्हाला इथे सांगायचंय. गायडन्सचं हे कार्ड सांगतंय की तुम्ही स्वतःला मार्गदर्शन कराच, पण स्वतःचं मार्गदर्शन घ्याच, कारण प्रत्येकाच्या आतमध्ये एक गुरु आहेच. आपला आत्मा आपल्याला अगदी योग्य मार्गदर्शन करत असतो, पण ते केव्हा, जेव्हा आपण स्वतः संतुलित असतो. आत्ता तुमच्या ह्या रीडिंगद्वारे असं वाटतंय की तुम्ही संतुलित आहात, त्यामुळे तुम्हाला तुम्ही उत्तम मार्गदर्शन करू शकता. पण ज्यावेळी एखादी व्यक्ती संतुलित नसते तेव्हा त्या व्यक्तीला कोणत्या तरी ज्ञानी व्यक्तीकडून त्या क्षेत्रातल्या जाणकार व्यक्तीकडून मार्गदर्शन घ्यायची आवश्यकता असते. इथे तुम्हाला सांगितलं जातंय की तुम्ही संतुलित आहात तर तुम्ही इतरांना मार्गदर्शन करू शकता, तुम्ही इतरांना मदत करू शकता, तुम्ही इतरांना ज्ञान देऊ शकता. तर ते तुम्हाला करायचं आहे, ते कार्य सतत करत राहायचं आहे, जेणेकरून इतरांची मदत होईल, इतरांना मदत होईल आणि तुम्हालाही आपोआपच मदतीचा हात कधी ना कधी मिळेलच. न्यू विजनचं हे जे कार्ड आहे ते काय सांगते, इथे एक त्रिकोण आहे आणि एक इथे वर्तुळ आहे आणि ही व्यक्ती वरच्या दिशेला बघत आहे, दोन्ही पाय संतुलित आहेत. अशी तुमची ऊर्जा आहे, तुम्ही संतुलित आहात, तुमच्याकडे. आणि हा इथे एक चौकोन आहे, हा चौकोन सांगतोय की तुम्ही संतुलित आहात. त्रिकोण सांगतोय की तुमच्यामध्ये ती ऊर्जा आहे, काम करण्याची ऊर्जा, तो उत्साह तुमच्याकडे आहे, ती शक्ती तुमच्यामध्ये आहे की जे काही तुमचं ध्येय आहे त्याकरिता जी मेहनत करायला लागते ती क्षमता तुमची आहे. आणि हे जे वर्तुळ आहे ते सांगतंय की तुमचं ध्येय जे आहे ते व्यापक आहे, तुमचं ध्येय खूप मोठं आहे आणि तुमचा लक्ष सतत तुमच्या त्या ध्येयावर आहे. म्हणजे तुमच्याकडे काम करण्यासाठी ऊर्जा सुद्धा आहे, तुम्ही संतुलित सुद्धा आहात आणि तुम्हाला ते ध्येय माहिती आहे. तर तुम्हाला इथे काय सांगितलं जातंय की ही जबाबदारी पार पाडताना तुम्हाला सतत संतुलित राहायचं आहे, स्वतःला संतुलित ठेवायचं आहे, तुमची जी ऊर्जा आहे ती योग्य ठिकाणी वापरायची आहे आणि तुमचं जे ध्येय आहे ते कसं पूर्ण करता येईल त्याकरिता जे जे करायला हवं ते तुम्ही लक्ष देऊन केलं तर तुम्हाला यश नक्कीच मिळणार आहे. आणि हा नवा दृष्टिकोन तुम्हाला यश मिळवून द्यायला खूप मदत करू शकतो. चेंजचं हे कार्ड सांगतंय की परिवर्तन नक्कीच येणार आहे. तुम्ही हे जर बदल केलेत स्वतःमध्ये तर तुम्हाला असं लक्षात येईल की आपल्यामध्ये खूप परिवर्तन आलेलं आहे आणि ही जबाबदारी पूर्णपणे व्यवस्थित हाताळता तुम्हाला येत आहे हे तुमच्या लक्षात येईल.
आणि जे काही बदल तुम्ही करत आहात स्वतःवर किंवा करणार आहात, तर किंवा जी स्थिती निर्माण होतीये तुमच्या आयुष्यात, ती तुमच्या आयुष्यात बदल करण्यासाठी तुम्हाला तुमच्यामध्ये परिवर्तन आणण्यासाठी ती स्थिती निर्माण होतीये, तर त्या स्थितीचा स्वीकार करा, जेणेकरून हे जे चेंजचं कार्ड आलंय ते सांगतंय त्याप्रमाणे तुमच्या आयुष्यात परिवर्तन येईल. परिवर्तन तेव्हाच येईल जेव्हा तुम्ही या बदलांना स्वीकार कराल. या बदलांचा बदल जे काही होतील ते अगदी छोटासा बदल जरी तुम्ही एखादा केलात तरी त्याने सुद्धा खूप फरक पडू शकतो. तर असं काही बदलणं तुम्हाला आवश्यक वाटलं किंवा कोणी सुचवलं तुम्हाला की हा बदल कर, कारण इथे गायडन्सचं सुद्धा कार्ड आहे, तुम्हाला तुमचं अंतर्मन सांगू शकतं किंवा योग्य व्यक्तीने जर ते सांगितलं तर तसा बदल जर तुम्ही केला तर निश्चितच तुम्हाला परिवर्तन दिसेल, चांगले बदल दिसतील, भाग्य तुमच्या बाजूने काम करेल. मॅरेजचं हे जे कार्ड आहे ते सांगतंय की जे काही तुम्ही करत आहात त्यात तुम्हाला खूप यश मिळणार आहे. एखाद्या म्हणजे अनेक तिथे प्रेम मिळू शकतं, अनेक लोकांशी तुमचं कॉन्ट्रॅक्ट होऊ शकतं, काम मिळू शकतं तुम्हाला. तर हे मॅरेजचं कार्ड सांगतंय कामाबद्दल, कारण इथे कॉइन्सचं कार्ड आहे. म्हणजे व्यवसायात कोणते ना कोणते कॉन्ट्रॅक्ट होतील, एखाद्या व्यक्तीशी काही काम तुमचं होऊ शकतं, अनेक व्यक्ती संपर्कात येऊ शकतात, ॲग्रीमेंट किंवा काम मिळू शकतं. अशा प्रकारे मॅरेजचं कार्ड हे कॉन्ट्रॅक्टबद्दल सांगतंय. आणि हे जे कार्ड आहे ते सांगतंय की तुम्ही योग्य दिशेने पुढे जात आहात, तुम्हाला असंच मार्गदर्शन करत राहायचं आहे. हे कार्ड सांगतंय की हा नवा दृष्टिकोन तुम्हाला यश देणार आहे आणि तुम्ही तुमच्या आयुष्यात आनंदी, सुखी जीवन अनुभवाल. तुमचं ध्येय पूर्ण करताना तुम्ही तुमच्या आयुष्यात थोडा वेळ मजेत घालवाल, इतर लोकांबरोबर तुमचा आनंद द्विगुणित कराल.
म्हणजे फक्त काम एके काम न करता तुम्ही जीवनाचा आनंद सुद्धा बरोबर घ्याल. आणि इथे तुम्हाला असं सांगितलं जातंय की ते करणं आवश्यक आहे, कारण आपला आजचा रीडिंगचा विषय आहे की काय करणं आवश्यक आहे. तर इथे ही कार्ड्स तुम्हाला सांगतायत की जर तुम्ही साहस दाखवलं आणि योग्य मार्गदर्शन स्वतःच्या अंतर्मनाचं किंवा एखाद्या ज्ञानी व्यक्तीचं जर योग्य मार्गदर्शन घेतलं तर तुम्हाला नवा दृष्टिकोन मिळू शकतो आणि त्याद्वारे जे तुम्ही बदल कराल स्वतःमध्ये ते परिवर्तन आणण्यासाठी तुम्हाला मदत करेल. ही कार्ड सांगतायत की तुम्ही योग्य दिशेने पुढे जाल. जर अशा पद्धतीने तुम्ही वागाल तर तुमच्याकडे काम येईल, अनेक लोकांच्या संपर्कात तुम्ही याल आणि तुम्ही योग्य दिशेने पुढे जात राहाल. आनंद किंवा काही काही क्षण इतरांबरोबर साजरे करता येतील, तुमचं यश इतरांबरोबर साजरं करता येईल. आणि हे जे ड्रॅगनचं कार्ड आहे ते मात्र सांगतंय की कोणत्याही भ्रमित स्थितीपासून, म्हणजे जी आपल्या मनात आपण निर्माण करतो त्या आपल्या नकारात्मक ऊर्जेपासून सावध राहायचं आहे. हे होतं तुमचं आजचं रीडिंग. ह्या रीडिंगद्वारे तुम्हाला जर मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.